इकडून इकडून इकडून
हा.
सध्या दिल्ली पेठेला वाघच धाक.
काय पंजा बघा ना त्याची आहे का? काय काय व्हिडिओ पाठवतो तुला.
हटो. त्या बरेच दिवस त्या बिबट्याचा वावर या दिल्ली पेठेच्या परिसरामध्ये हा होता. तो अगदी चौकापासून ते साई गणेशोत्सव मंडळापर्यंत त्याचा वावर होता. अनेक लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. लहान मुलं, आबाल वृद्ध हे रात्री बाहेर पडायला देखील घाबरत होते. ही संकल्पना फॉरेस्ट विभागाच्या मार्फत आणि राज फाउंडेशनचे अध्यक्ष राज जाधव यांना दिल्ली पेठेच्या नागरिकांनी दिली आणि त्यांनी ता तात्काळ त्याचा तात्काळ त्यांनी पिंजरा लावला आणि त्या पिंजऱ्याला पिंजऱ्यामध्ये आज अखेर तो नर तो बिबट्या हा जेरबंद झालेला आहे. असं माझ्या मते अजून एक दोन बिबटे या दिल्ली पेठच्या परिसरामध्ये अजून वावरत आहे. खाली पाठीमागे घनदाट झाडी आहे, तिकडे पण झाडी आहे आणि त्यामुळे त्यांना वावर हा त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहे. तरी मी हा जो बिबट्या जेरबंद झाला आहे त्याबद्दल मी राज फाउंडेशनचे अध्यक्ष राज जाधव आणि फॉरेस्ट विभागांना मनपूर्वक धन्यवाद देतो. धन्यवाद.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या शिवजन्मभूमीमध्ये सध्या दिल्ली पेठ, आगरपेठ, शुक्रवार पेठ या ठिकाणी बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर होता. नागरिकांचे अनेक फोन येत होते. बोराडे सर असतील, विनायक असेल, सोमनाथ दादा असेल आणि सर्वच मंडळी दिल्ली पेठची या ठिकाणी सारखे फोन करत होते, पिंजरा लावण्याची मागणी करत होते. हलवाई गल्लीमधनं सुद्धा अनेक बांधवांचे फोन या ठिकाणी येत होते. वन विभागाशी सततचा पाठपुरावा केला. वन विभागाचे विदाटे साहेब असतील, हे साहेब असतील, सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी दोन दिवसापूर्वी पिंजरा लावण्यात आला आणि आज त्या ठिकाणी बिबट्या जेरबंद झालेला आहे. अनेक ठिकाणी बिबट्या त्या ठिकाणी जाणवत होता. नागरी वस्तीमध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला होता.
विताटे साहेबांना कॉल केल्यानंतर लगेचच त्यांनी पाठपुरावा करून दिल्लीपेठ असेल, आगरपेठ असेल या ठिकाणी चार पिंजरे लावण्यात आले होते आणि त्यातल्या एका पिंजऱ्यामध्ये आज सकाळी सात वाजण्याच्या दरम्यान बिबट्या अडकल्याचा फोन मला विनायकचा आला आणि खूप आनंदाची बातमी, कारण नागरिकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी बातमी ही आहे. नागरिकांची सुरक्षितता करणे हे आमचे नगरसेवक म्हणून कर्तव्य आहे आणि आज नगरसेवक झाल्यानंतर म्हणजे माझी मिसेस सौ सुवर्णा श्रीकांत जाधव नगरसेवक झाल्यानंतर पहिलीच ही आनंदाची बातमी आणि नागरिकांच्या दृष्टीने चांगल्या प्रकारची बातमी आहे. धन्यवाद.